अरे यार, भाजपचे गट मोजा, काँग्रेसचे गट मोजा, सेनेचे गट मोजा, आरपीआयचे गट मोजा. या समाजामध्ये असं का होते भाऊ? जो तो उठते संघटन, जो तो उठतो संघटन. बाबासाहेबने आम्हाला संघटित व्हायला सांगितलं, संघटन काढायला नाही. काय सांगितलं बाबांनी? बाबासाहेबने कहा संघटित व्हा, आम्ही संघटन काढायला लागलो. सत्ता हातात वाल्यावर कसा मोदीने केला करिश्मा,
कसा मोदीने केला करिश्मा, कसा मोदीने केला करिश्मा, कसा मोदीने केला करिश्मा.
तिथे डेबूच पाहिजे झाडू, तिथे डेबूच पाहिजे झाडू, तिथे गांधीचा लावलाय चष्मा,
तिथे गांधीचा लावलाय चष्मा, तिथे गांधीचा लावलाय चष्मा, तिथे गांधीचा लावलाय चष्मा.
जाग कर गुलामी से दास बदल जाता है. माय मावल्यानो, जाग कर गुलामी से दास बदल जाता है, देखते ही देखते विश्वास बदल जाता है कि ऐ हिंदुस्तान के दीवानों, गफलत में ना रहना, रात ही रात में इतिहास बदल जाते हैं. माझ्या ज्योतिबाच्या नावे, माझ्या ज्योतिबाच्या नावे इथे नाही हो शिक्षण दिना,
इथे नाही हो शिक्षण दिना, इथे नाही हो शिक्षण दिना, इथे नाही हो शिक्षण दिना.
अरे ज्या माणसाने देशामध्ये कधी शाळा नाही काढली त्या माणसाच्या नावाने पुरस्कार दिला, पुरस्कार. सर्वपल्ली राधाकृष्ण सर्वपल्ली एक शाळा नाही काढली भाऊ, त्याच्या नावाने पुरस्कार. महात्मा ज्योतिबा फुलेंनी अठ्ठेचाळीस शाळा काढल्या, अठ्ठेचाळीस शाळा वसतिगृह काढले, त्या माणसाच्या नावाने एक काही असं काहीच नाही हो, शोकांतिका आहे. याला कारण कोण आहे माहिती आहे का? याला कारण तुम्ही आम्ही आहोत. करा मला सवाल, याला कारण तुम्ही आम्ही आहोत, कारण आम्ही संघटितच नाही. आमचा कोणता एक नेता नाही, आमचं कोणतं एक संघटन नाही. आमच्या मागून येऊन राष्ट्रीय पक्ष झाले, आम्ही प्रादेशिक नाही, जिथे तिथेच राहिलो. याला दोषी आपण आहोत. इतरांना बोट टाकू नका, स्वतःकडे पहा.
सही बात.
माझ्या ज्योतिबाच्या नावे इथे नाही हो शिक्षण दिना,
इथे नाही हो शिक्षण दिना, इथे नाही हो शिक्षण दिना, इथे नाही हो शिक्षण दिना.
पण शाळेत शिकवला जातो, पण शाळेत शिकवला जातो सर्वपल्ली राधाकृष्णना,
सर्वपल्ली राधाकृष्णन, सर्वपल्ली राधाकृष्णन, सर्वपल्ली राधाकृष्णन.
हे सारे चोर हरामखोर, हे सारे चोर हरामखोर, यांच्या मुळात पाहिजे गाव, यांच्या मुळात पाहिजे गाव. किती झाडले गांधी गाव, किती झाडले गांधी गाव, मोदीवाल्यांनी उत्तर द्यावं.
किती गाजले गांधीने गाव, मोदीवाल्यांनी उत्तर द्यावं. किती गाजले गांधीने गाव, मला मोदीने उत्तर द्यावं. किती गांधीने झाडले गाव, मला मोदीने उत्तर द्यावं. झाडले गांधीने गाव, मला मोदीने उत्तर द्यावं.
नोटीवर आता ग्राम स्वच्छता, नोटीवर आता ग्राम स्वच्छता, गाडगे बाबाचे विसरले नाव, गाडगे बाबाचे विसरले नाव. किती झाडले गांधी गाव, किती झाडले गांधी गाव, मला मोदींनी उत्तर द्यावं.
किती गाजले गांधीने गाव, मला मोदीने उत्तर द्यावं. किती गाजले गांधीने गाव, मला मोदीने उत्तर द्यावं. किती झाडले गांधीने गाव, मला मोदीने उत्तर द्यावं.